काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. श्रीराम पंचायतन असलेली महाराजांची पेटी हरवली. महाराज मनात विचार करतात, आता राम मिळाल्याशिवाय रामाचं तीर्थ कसं मिळणार? आणि श्री रामानंद महाराजांच्या आज्ञेनुसार राम मिळेपर्यंत व त्यांची पूजा करून तीर्थ घेतल्याशिवाय पाणीही पिता येणार नाही. आज साखरखेर्ड्याला पोहोचण्याच्या एक तास आधीच वैशाख वद्य प्रतिपदा लागली होती. प्रतिपदेला अग्निहोत्र्यांची इष्टी असते. इष्टीचा होम हवन करून ब्राह्मण भोजन घालायचे होते. तेव्हा सर्व आन्हिकं आटोपून महाराज गावात भिक्षेला निघाले. या फेरीतच त्यांनी ब्राह्मणांना आमंत्रणे दिली व घरी येऊन होम हवन करून ब्राह्मण जेवू घातले. महाराज सर्व व्यवहार करत होते, परंतु त्यांचं चित्त मात्र रामाच्या विरहाने व्याकुळ होत होतं. क्षणभरही रामाचा विचार मनातून जात नव्हता. राम हरवल्याची वार्ता ऐकून अण्णासाहेब देसाई ही मंडळी सर्व कामे सोडून श्री महाराजांच्या भेटीस आली. इतक्यात रामाचा शोध घेण्यास पाठविलेले गडी देऊळगाव माळीपर्यंत जाऊन व राम सापडले नाहीत म्हणून परत आले. आता महाराज स्वतःच रामशोधार्थ निघणार होते. बैलधमणी तयार झाली. महाराज घरात आले व मायबाईला म्हणाले, मायबाई, आता मीच रामाच्या शोधार्थ जातो बरं. असं म्हणून त्यांनी घरातील रामप्रतिमेला साष्टांग नमस्कार केला व हात जोडून स्वगत रामरायाला म्हणाले, सोडूनिया मज गेला का हो रामा रघुनाथा, भेट द्या शीघ्र मला आता. पुढे म्हणतात, रामा तुझा वियोग ऐसा नको रे प्रसंग, तुझ कारणे सर्व संग त्यक्त केला. राम तुझिये स्वामीपणे, मी हे ब्रह्मांड मानी ठेंगणे, स्वामी तुजविण कोण जाणे अंतर आमुचे. श्री समर्थांनी केलेली ही आर्त विनवणीच महाराज रामरायाला कळवळून करत होते. महाराज असं म्हणत असताना त्यांच्या डोळ्यांना धारा लागल्या. अश्रू पुसतच मायबाईला व दोन्ही वहिनींना नमस्कार करून महाराजांनी जय जय रघुवीर समर्थ असा जयघोष करीत धमणीत पाय ठेवला. दोन तीन माणसे सोबत आली व धमणी निघाली.
इकडे मायबाईंनी राममंदिरात येऊन रामरायाची करुणा भाकली आणि अत्यंत गहिवरून रामाला म्हणाल्या, रामा, हे दयाघना, हे कृपासागरा, हे भक्तवत्सला, माझ्या लेकराला लवकर भेट दे रे बाबा. कुठे गेलास बाप्पा तू? आता फार परीक्षा घेऊ नकोस रे. केविलवाणी स्थिती झाली रे त्याची. असं म्हणून त्यांनी रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम चा आर्त स्वरात जयघोष करीत रामाचा धावा सुरू केला. आतापर्यंत राम हरविल्याची वार्ता गावात सर्वदूर पसरली होती. मायबाई मंदिरात गेल्याचे पाहून बरीच स्त्री पुरुष मंडळी मंदिरात आली आणि त्यांच्याबरोबर रघुपती राघव राजा राम चे भजन करू लागली. राम मंदिरात रघुपती राघव राजारामचा नामसप्ताहच सुरू झाला. महाराजांवर प्रेम करणारी ही सर्व मंडळी राम लवकर भेटावे म्हणून रामरायाला कळवळून प्रार्थना करत होते. श्री महाराजांची धमणी देऊळगाव माळीच्या दिशेने निघाली. रस्त्याने लागणाऱ्या वरुड व गुंज या गावात जाताना वाटेत भेटणाऱ्या सर्वांनाच माझे राम दिसले का हो म्हणून महाराज चौकशी करत होते. दोन्ही गावात घरोघर शोध घेऊन महाराज देऊळगाव माळीस आप्पासाहेब कुलकर्णीकडे मुक्कामास आले. श्री महाराज आल्याचे कळताच परशुरामजी गाभणे, वामनगुरू जोशी व गावातील काही मंडळी महाराजांच्या दर्शनास आली. श्री महाराजांकडून राम हरविल्याची वार्ता व त्यांच्या शोधार्थ महाराज फिरत असल्याचे कळताच लोकांना अतिशय वाईट वाटले. त्यांनी लगेच काही मंडळी रामशोधार्थ गावात चोहीकडे पाठविली व चार सहा माणसे आजूबाजूच्या परिसरातही पाठविली. रात्री उशिरापर्यंत शोध सुरूच होता, परंतु राम सापडले नाहीत. असो. साधक हो, श्री रामपंचायतन हरवल्यामुळे परमपूज्य प्रल्हाद महाराज हे रामशोधार्थ बाहेर पडले. त्यांच्या मनाची झालेली व्याकुळता आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्री राम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्री राम समर्थ.